नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आताची मोठी खबर, तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भावामध्ये चांगलीच घसरण पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत एकदा आपण गुरुवारी शेतकऱ्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह येणार आहे. तर आजची जो बाजारभाव आहे कशा पद्धतीने घसरण झाली आणि कसा आजचा काय बाजारभाव आहे आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक वाढलेली पाहायला दिसलेली आहे. तर आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये चांगली घसरण आज झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज दोनशे ऐंशी गाड्याची आवक झालेली आहे. तर पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे ती अठ्ठावीसवर पोहोचलेली आहे. आवक वाढलेली पाहायला दिसलेली आहे. तर या आवकमुळे जवळजवळ आठशे ते हजार रुपयाने आज कांदा बाजारभावामध्ये चांगली घसरण झालेली पाहायला भेटलेली आहे. तर ती बाजारभाव कशा पद्धतीने घसरण झालेली आहे डिटेल बाजारामध्ये ब बघूया. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे ते एक दोन वक्कल चौतीसशे ते पस्तीसशे रुपयेपर्यंत गेलेले आहे. काही वक्कलच गेलेले आहे. तर मोठा कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि गोलटी गोलटा माल जो आहे आज चोवीसशे ते सव्वीसशे रुपयेपर्यंत आज नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. नवीन कांद्याच्या बाजारभावामध्ये सात सातशे ते आठशे रुपयांनी आज घसरण झालेली पाहायला भेटलेली आहे. तर जुना कांदा बाजारभाव एक दोन वक्कल चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मोठा जो कांदा आहे तीन हजार आठशे ते चार हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि मीडियम कांदा तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे आणि गोल्टा गोल्टी जो आहे अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. जुना कांदामध्ये जवळजवळ नऊशे ते हजार रुपयाने आज बाजारभावामध्ये चांगली घसरण पाहायला भेटलेली आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. आज आवक वाढली आणि बाजारभावामध्ये चांगलाच कांद्याचा बाजारभाव कमी झालेला पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला शेत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.